घटना आहे नांदेडमध्ये. शिक्षकी पेशाला अगदी काळीमा फासणारी घटना नांदेडमध्ये घडली आहे. तुम्ही बऱ्याच न्यूज चॅनलवरती पाहिलं असेल नांदेडमध्ये काय घटना घडली, परंतु ही जी घटना घडली आहे ही घटना अगदी शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी आहे. शिक्षक म्हटलं की विद्यार्थ्यांचा संस्काराचा प्रश्न असतो. आता बरेच पालक बऱ्याच पूर्वीच्या काळापासून पालक शाळेत पाल्यांना पाठवतात एक चांगलं संस्कार घेण्यासाठी, एक चांगलं शिक्षण घेण्यासाठी, परंतु आता ती गोष्ट नाहीशी होत चाललेली दिसून आहे. त्याचं एक अपवादात्मक जे एक्झाम्पल आहे, उदाहरण आहे, ते नांदेडमध्ये घडलेलं आहे. आता बऱ्याच ठिकाणी असे शिक्षक आहेत की ज्या शिक्षकांमुळे प्रत्येक शिक्षक पेशाला हे काळीमा लागत आहे आणि त्याचंच एक उदाहरण नांदेडमध्ये घडलेलं आहे. तुम्ही न्यूज चॅनलला पाहिलं असेल, बऱ्याच न्यूज चॅनलला पाहिलं असेल की ही घटना काय घडलेली आहे. तर मी पुढे इन डिटेलमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करणारच आहे, परंतु ही घटना का घडली आहे, तुम्ही त्यासाठी कोणती सतर्कता पाळण्याची गरज आहे याची मात्र सर्व माहिती मी आजच्या व्हिडिओमधून देणार आहे. तुम्ही पाल्याला कोणत्या प्रकारे ट्रीट करणं गरजेचं आहे, त्यांच्याशी कोणत्या प्रकारे बिहेवियर करणं गरजेचं आहे, तरच अशा घटनांना आपण टाळू, हे आपण आजच्या व्हिडिओमधून पुढे इन डिटेलमध्ये पाहणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नवीन आणि महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा हेतू आहे ती न्यूज तुम्ही ऐकलीच असेल, बऱ्याच ठिकाणावरून तुम्हाला माहिती सुद्धा मिळालेलीच असेल, परंतु अशा न्यूज, अशा घटना घडू नये यासाठी आपण काय करायचं हे मात्र आपण आजच्या व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि हेच आपण इन डिटेलमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी punam आणि तुम्ही पाहत आहात पुन्हा एक नवीन अपडेट. तर सर्वात पहिल्यांदा थोडक्यात आपण ही घटना काय झाली आहे ती पाहूया. त्यानंतर या घटनेपासून तुम्हाला जर तुमची मुलगा मुलगी सावध ठेवायची असेल तर तुम्हाला काय करणे गरजेचे आहे, मुलांशी कसे बिहेवियर करणे गरजेचे आहे, तर तुम्ही या अशा घटनांपासून सावध राहाल याची सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा पाहूया थोडक्यात ही घटना काय घडली ते. तर ही घटना नांदेडमध्ये घडली आहे. एका शिक्षकाकडून एका शिक्षकाकडून मुलीवर बलात्कार झाला आहे. आता ही कसा झाला हे तुम्ही न्यूज चॅनलमध्ये पाहिलंच असेल, तरी थोडक्यात मी तुम्हाला आता सांगते की एक शिक्षक होता. त्या शिक्षक त्या मुलीला पोलीस होण्याची भरपूर अशी जिद्द होती. मग तो एक दिवशी मुलं मुलीच्या घरी येतो. पाच सहा जणी मुली असतात त्याच्याबरोबर, परंतु त्याचा डोळा असतो फक्त त्या मुलीवरती. तो उगाचच तिच्या घरी जाऊन तिला पोलीस भरतीचा मी क्लास बघतो असं वगैरे सांगत नाही, कारण त्याचा तिच्यावरतीच डोळा असतो.
आणि अशा घटनांमुळे शिक्षकी पेशाला काळीमा लागलेला आहे हे तर तुम्हाला कळालंच आहे. नांदेडची घटना खूप व्हायरल झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला शिक्षकी पेशाला काळीमा लागला आहे हे तर कळलेलंच आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या मुलीला पोलीस होण्याची जिद्द असते, तिला पोलीस अकॅडमीला ऍडमिशन घ्यायचा असतो. तो शिक्षक तिच्या घरी जातो, तिच्या आई वडिलांना सांगतो की मी तुमच्या मुलीला जे अकॅडमी आहे ती बघून देतो, एक चांगली अकॅडमी बघून देतो. आणि जे आई वडील आहेत त्या मुलीचे ते सुद्धा त्यांच्यावर विश्वास ठेवतात. आता विश्वास कोणत्याही आई वडील ठेवेलच. एक शिक्षक आहे, शिक्षक म्हटलं की मुलाचा एक त्याच्या जो त्याचा चांगल्या दिशेने वाटचाल आहे त्याचा एक अविभाज्य भाग असतो. त्यामुळे कोणत्याही शिक्षकांना कोणत्याही शिक्षकावरती आई वडील पटकन विश्वास ठेवणे हे मात्र खरे आहे. परंतु आत्ताची दुनिया तशी राहिलेली नाही हे आपण पुढे एक्सप्लेन करणारच आहोत. परंतु पुढे काय घडलं तर ते आई वडील सुद्धा त्या शिक्षकावर विश्वास ठेवून त्या मुलीला त्याच्याबरोबर पाठवतात. तू खूप पाच सहा अशा अकॅडमी सर्वत्र त्या मुलीला आणि त्याच्या मैत्रिणी जे चार पाच आहेत त्यांना सुद्धा ऍडमिशन घ्यायचं होतं अकॅडमीला, त्यांना सुद्धा तो फिरून दाखवतो. त्यानंतर तो घरी आणून त्या मुलींना सर्व सोडतो, तिलाही सोडतो आणि परत तिला एकटीला माझ्याबरोबर येऊ द्या, तिला मी आणखी काही अकॅडमी आहेत का चांगल्या त्या बघतो आणि फिरून तिला दाखवतो कोणती पसंत पडते म्हणून तिला घेऊन जातो. त्यावेळी मात्र आई वडिलांचं एक कर्तव्य होतं की एकट्या मुलीला त्याच्याबरोबर पाठवणं पाठवण्यास नकार द्यायला पाहिजे होता किंवा त्या मुलीनं सुद्धा नकार द्यायला पाहिजे होता. परंतु आजकाल शिक्षकावर, आजकाल म्हणता म्हणता पूर्वीच्या काळापासूनच शिक्षकावर विद्यार्थ्यांचा किंवा पालकांचा भरपूर असा विश्वास असतो आणि त्यामुळेच हे कृत्य घडलेलं आहे. आणि त्या आईवडील सुद्धा तिला पाठवतात. ती मुलगी एकटी जाते त्या शिक्षकाबरोबर, शिक्षकाकडे फोर व्हीलर असते तिच्या त्याच्याबरोबर जाते. त्या हाच एकटेपणाचा डाव साधून तो शिक्षक त्या मुलीला गुंगीचं औषध देतो आणि नको नको ते कृत्य त्या मुलीवर करतो. आणि हे कृत्य करताना तो एक करतो की तिचा व्हिडिओ काढतो आणि थोड्याच वेळात ती मुलगी मुलगीला जाग येते, म्हणजे जी तिची शुद्ध जे हरपली होती त्यातून तिला जाग येते आणि ती मुलगी पाहते आणि आरडाओरडा करायला लागते. परंतु तो शिक्षक तिचं तोंड दाबतो आणि तिला तो व्हिडिओ दाखवतो आणि सांगतो, हा बघ व्हिडिओ, तू जर जास्त आरडाओरडा किंवा कोणाला सांगितलंस तर मी हा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल करेल, सर्वांना दाखवेल. आणि तुम्हाला माहित आहे मरणापेक्षा माणसाला इज्जतीची खूप गरज असते.
त्या मुलीलाही तसंच झालं. आपली इज्जत कुठं जाऊ नये म्हणून तिने कधी कोणाला सांगितलंच नाही. असे पाहता पाहता ती मुलगी एक दिवस प्रेग्नेंट राहिली आणि ती मुलगी प्रेग्नेंट राहिल्यावर त्या शिक्षकाने, त्या नराधमाने, शिक्षक म्हणण्यापेक्षा त्याला नराधम म्हणलेलं बरं, त्या नराधमाने त्या मुलीला एका प्रायव्हेट क्लिनिकमध्ये जाऊन तिचं अबॉर्शन करण्याचं ठरवलं आणि यातूनच ती घटना पूर्णपणे उघडकीस आली. आता ही इथपर्यंत घटना झाली, त्याचं पुढं काय होणार, त्याचा निकाल काय लागणार हे पुढची गोष्ट आहे. परंतु आजच्या व्हिडिओचा महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आपण या अशा घटनांपासून आपल्या पाल्याला कसं वाचवायचं आहे ते पहा. तुम्ही आपला पाल्य म्हणजे आपला जो मुलगा असेल, मुलगी असेल, मुलीच्याच बाबतीत होऊ शकतात असं नाही, मुलाच्या बाबतीत ही खूप वाईट घटना घडत आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या मुलाला किंवा मुलीला जर शाळेतून आला तर त्याच्यासोबत थोडा थोडा वेळ बसा, त्याला शाळेत काय झालं किंवा तुला शाळेत कोणाकडून त्रास झाला का किंवा शाळेतून येताना कोणाकडून त्रास झाला का, मग तुम्ही फॅन लावले असेल तर फॅनमध्ये तुला कोण त्रास देत आहे का किंवा फॅन ड्रायव्हर त्रास देत आहे का, कोणता शिक्षक तुला त्रास देत आहे का, याची सर्व माहिती आजच्या काळात विचारणे हे खूप महत्त्वाचे आहे. पहिले शिक्षक खूप वेगळे होते, पहिला काळ वेगळा होता, परंतु आता काळच असा झाला आहे की तुम्ही कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही. म्हणजे तुम्ही तुम्ही आता म्हणाल मुलालाच असं कसं विचारायचं की तुझे शिक्षक तुला काय बोलतात का, तर आजच्या काळात विचारणं गरजेचं आहे. पहिला काळ गेला, शिक्षक पहिल्या काळातला शिक्षक हा वेगळा होता. पहिल्या काळातला शिक्षक रस्त्याने चालला तरी मुलांना भीती होती, मुलांची मान पटकन खाली जात होती, परंतु आत्ता काळ तो राहिला नाही आणि शिक्षक पण तसे होते पहिल्या काळातले. आत्ताच्या काळात तुम्ही आत्ताच्या घटनेवरून तुम्हाला समजलं असेल की आत्ताच्या काळातले शिक्षक काय आहेत. मी सर्व शिक्षक म्हणत नाही, परंतु असे काही शिक्षक आहेत त्या शिक्षकांमुळं चांगल्या शिक्षकांना सुद्धा काळीमा लागत आहे. आणि त्यामुळेच तुम्ही शाळेतून आला की त्यांना या गोष्टी विचारा. मुलांना संध्याकाळी झोपताना सुद्धा त्यांची चौकशी करा करा की तुम्ही अभ्यास किती केला. तुम्ही मोबाईल घेऊन बसण्यापेक्षा तुम्ही मुलांसोबत कॉन्व्हर्सेशन करा एक अर्धा एक तास, कितीही काम असू द्या, असं नाही की कामातून मुलांसाठी वेळ भेटत नाही. आणि तुम्हाला जर मुलांसाठी वेळ भेटत नसेल तर तुम्हाला संपत्ती कमवून तुमच्या आयुष्यात कोणताच फायदा नाही. कारण तुम्ही कमवताय मुलांसाठी, तर तुम्ही जर तुमचा मुलगा वाह्यात गेला, एका वेगळ्या वाटेवर गेला किंवा तुमचा मुलगा वेगळ्या वाटेवर न जाता तुमच्या मुलाच्या बाबतीत कुणी काही वेगळी वाट धरली तर तुम्हाला तुमची संपत्ती कमवून काहीच फायदा होणार नाही. आणि त्यासाठीच तुम्ही मुलांना जर तुमच्या चांगले संस्कार लावायचे असतील किंवा वाईट संस्कारापासून वाचवायचं असेल, वाईट लोकांपासून वाचवायचं असेल तर तुम तुम्ही प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी मुलांकडे चांगल्या दृष्टीने बघणं गरजेचं आहे, त्यांच्याशी कॉन्व्हर्सेशन करणं गरजेचं आहे, त्यांच्याशी प्रत्येक वेळी संवाद साधणं गरजेचं आहे.
त्यांना छोट्यातली छोटी गोष्ट विचारणं गरजेचं आहे. अगदी टिफिन संपला का इतके पासून विचारणं गरजेचं आहे. आणि संपला नाही तर का संपला नाही, तू या वेळेत काय करत होता, काय करत होती, हे सांग हे विचारणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. कारण तुम्हाला लंचमध्ये टिफिन खायला वेळ दिलेला असतो आणि टिफिनच संपला नाही तर तू या वेळेत काय करत होता किंवा काय करत होतीस हे सुद्धा वा-, व-, विचारणे, ह्याच्या बाबतीत सुद्धा संवाद साधणे हे खूप महत्त्वाचे आहे. आणि या सर्व जर गोष्टी तुम्ही पाल्याबरोबर केल्या तर तुमचा पाल जो मुलगा आहे, मुलगी आहे तो ग्रेट घडणार आहे, तो चांगला संस्कारी मुलगा घडणार आहे. आपल्याला शिक्षणापेक्षा एक वेळ मुलगा शिक्षणात थोडासा कमी असेल तर चालेल, परंतु त्याला संस्कार हे व्यवस्थितच पाहिजे. कारण आजकाल तुम्ही पाहत आहात कशा काही घटना घड आता तो शिक्षक सुद्धा कोणत्या तरी पालकांचा एक मुलगाच असणार आहे. त्यामुळे आता त्या पालकांची चूक आहे असं नाही, परंतु त्या शिक्षकाला सुद्धा कळलं पाहिजे की आपले संस्कार काय वाढले आहेत. आपण असतीलही त्याचे संस्कारही तसे वाढलेले असतील सुद्धा, हे सांग आपण सांगू शकत नाही, त्याची त्याला माहीत तो कोणत्या संस्कारात वाढलाय किंवा त्याची अशी वाईट वृत्ती का झाली, त्याच्या मागचं कारण सुद्धा त्याला माहीत असेल. तो का त्याने का असे वाईट कृत्य केले त्याला कळलं सुद्धा नाही की आपली विद्यार्थिनी आहे, आपली विद्यार्थिनी आपल्याकडे कशाला येते, एक चांगली घडण्यासाठी, एक शिक्षणासाठी, त्यांना चांगलं संस्कार घडावं, चारी बाजून ही मुलगी किंवा विद्यार्थिनी विद्यार्थी चांगला घडावा यासाठी विद्यार्थी शिक्षकाकडे जातो. मग आताचा प्रश्न असा झाला आहे की पालकांनी शिक्षणासाठी, चांगल्या संस्कारासाठी मुले शाळेत पाठवायची का नाही? अशा जर घटना घडत असतील तर त्यांनी शाळेत पाठवायची का नाहीत हा सुद्धा प्रश्न झाला आहे. आणि म्हणूनच शासनाने अशा नराधमावर कठोरात कठोर जी शिक्षा असेल ती करावी लागल लागेलच. कारण हळूहळू पालकांचा सुद्धा या शिक्षकांवरचा विश्वास उडालेला आहे आणि उडवणं गरजेचं आहे. आजकाल अशी शिक्षक आहेत की आत्ताच्या घटनेवरून कळालं असेल की तुम्हाला त्यांच्यावर विश्वास हा ठेवूच नका. कोणत्याही माणसावर आपल्या मुलगा किंवा मुलगीच्या बाबतीत विश्वास कोणत्याही प्रकारे ठेवू नका, कारण आजकालची दुनिया अशी राहिलीच नाही की तुम्ही पूर्णपणे त्याच्यावर विश्वास हे ठेवू शकता. त्यामुळे तर तुम्हाला समजलं असेल की तुम्ही पालकां मुलांसोबत आपल्या पाल्यासोबत कसं राहिलं तर तुमची मुले हे व्यवस्थित घडणार आहेत. वेळोवेळी तुम्ही मुलाबरोबर कॉन्व्हर्सेशन करा, तुमचा मुलगा कुठे जातोय, काय करतोय, मुलगी कुठे जात्या, काय करत्या, याची सर्व माहिती तुम्ही वेळोवेळी घेत राहा. तुम्ही आता बरेच पालक म्हणतात आम्हाला वेळ नाही, परंतु असं होऊ शकत नाही की तुम्ही मुलांसाठी वेळ काढू शकत नाही. असा कारण काही पालक वेळ राहिलेला असतो तो मोबाईलमध्ये घालवतात, रील बघण्यात घालवतात, परंतु असे नाही, रील बघून काहीही होत नसतं. त्यापेक्षा तुम्ही जर त्याच गोष्टी आपल्या मुलांसोबत कॉन्व्हर्सेशन केल्या तर तुमचा त्यात फायदाच होणार आहे आणि तुमच्या मुलांना चांगले संस्कार हे लागणार आहेत. आणि तुमचा एक चांगला मुलगा किंवा चांगली मुलगी घडवायची असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण मुलांबरोबर कॉन्व्हर्सेशन हे किती महत्त्वाचं आहे ते या घटनेबरोबर मुळे तुम्हाला कळेल. आता बघा, त्या मुलीच्याच बाबतीत असं झालं, तिच्या आईने वेळोवेळी तिला विचारलं असतं की तुझं तिच्या बिहेवियरमध्ये, आपल्या मुलाचं बिहेवियर इतकं आपल्याला माहीत असलं पाहिजे की जरा जरी चेंज झाला तरी आपल्या मुलाला आईने किंवा वडिलांनी विचारलं पाहिजे का असं होतंय, का त्याच्या मागचं कारण सुद्धा शोधलं पाहिजे. त्या मुलीच्या बाबतीत ही तसंच झालं असतं तर कदाचित ही घटना सुद्धा घडलेली नसते. आणि मेन त्याचा दोष त्या शिक्षकाचाच आहे, परंतु पालकांनी सुद्धा आता शिक आपण प्रत्येक गोष्टी बंधन आणतो असं नाही. आता हे सरकारचं काम आहे, त्याला किती शिक्षा द्यायची, कोणती शिक्षा द्यायची, म्हणजे इथून पुढे अशा घटना घडणार नाही त्या. परंतु आपल्या मुलाला आपण वाचवण्यासाठी असे संस्कार लावणे हे खूप महत्त्वाचे आहे आणि म्हणूनच हा व्हिडिओ जास्तीत जास्त पालकांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या एका अशाच नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.